नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल की आज आपण मेथीमध्ये पोहे घालून अतिशय खुसखुशीत आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवतो आहे. चला मग याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. खूप भन्नाट अशी ही रेसिपी आहे. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचसोबत एक लहान चमचा जिरे, त्याचसोबत एक लहान चमचा ओवा घालायचा. त्याला झाकण लावून मिक्सरला वाटून घेऊया. पहा, इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक अर्धी वाटी इथे पोहे घ्यायचे आहे, जे आपण नेहमी कांदे पोहेसाठी पोहे वापरतो ते घ्यायचे आहेत. अर्धी वाटी पोहे आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे. छान बारीकसर अशी बघा आपण इथे या पोह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. पहा, या स्वरूपाची आपण इथे पावडर तयार केलेली आहे. आता ही पावडर यामधून काढून घेऊया आणि इथे आपल्याला एक जुडी मेथी घ्यायची आहे. अगदी छान कवळी अशी आपल्याला ही रेसिपी बनवण्याकरता मेथी लागणार आहे. इथे पाहू शकता अतिशय कवळी अशी मी ही मेथी घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही मेथी निवडून घ्यायची आहे. तर कशी निवडायची ते पण मी पाहूया. तर काय करायचे पहा, आपल्याला ना ही मेथी आहे याची पानं घ्यायची आहेत आणि मेथी कवळी आहे त्यामुळे अगदी थोडेसे याचे देठ घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे यापेक्षा जराशी निब्बर मेथी असेल तर फक्त पानं पानं घ्या, देठ अजिबात घेऊ नका, नाहीतर मग मेथी कडू लागते. तर मेथी कवळी आहे त्यामुळे पहा इथे आपण अशी पानं खुडून घेऊया, त्यासोबत थोडीशी देठं पण घ्यायची आहेत. तर सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथी आलेली आहे आणि स्वस्तसुद्धा आहे आणि थंडीमध्ये मेथीची ही रेसिपी झालीच पाहिजे. नेहमीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो ना, मग अशा वेळेस काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. महत्त्वाचं म्हणजे बरेच जण मेथी कडू आहे म्हणून खात नाही, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खरोखरच उत्तम आहे, अजिबात जरासुद्धा कडवट लागणार नाही. तर पहा आपण या पद्धतीने अशी ही संपूर्ण मेथी निवडून घेऊया. इथे आपण ही संपूर्ण एक जुडी मेथी निवडून घेतलेली आहे. पहा, आता आपल्याला ही मेथीची भाजी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी घालूया आणि मेथी व्यवस्थित धुवून घेऊया. बऱ्याच वेळा ना यावरती थोडी शेतातील माती लागलेली असते, त्यामुळे मेथी छान धुवून घ्यायची. आता मेथी धुवून व्यवस्थित असं यामधलं पाणी निथळून काढायचे. व्यवस्थित मेथी आपण निथळून घेतलेली आहे. धुतल्यानंतर सुद्धा पहा आपली मेथी छान अगदी टवटवीत अशी राहिलेली आहे. अगदी ताजी ताजी अशी मेथी वापरायची. आता आपण ही मेथीची भाजी छान बारीक अशी कट करून घेऊया, याला चिरून घेऊया. शक्य तितकी बारीक अशी मेथीची भाजी चिरून घ्यायची आहे, त्यामुळे आपला पदार्थही खूप छान चवीला लागतो आणि बनतो सुद्धा खूप मस्त. तर छान बारीक अशी आपण ही संपूर्ण मेथी कट करून घेऊया. तर इथे तुम्हाला वाटेल की आपण मेथीची भाजी बनवतो आहे की काय, पण अजिबातच नाही. खूप युनिक भन्नाट अशी रेसिपी आहे. भाजी वगैरे आपण इथे अजिबातच बनवत नाही. अगदी शेवटपर्यंत रेसिपी नक्की पहा.
पहा, इथे आपण छान अगदी बारीक अशी ही मेथी चिरून घेतलेली आहे. या स्वरूपाची मेथी आपण चिरून घेतली आहे. बघा, इतकी बारीकसर अशी आहे. यापेक्षा जास्त मोठी चिरू नका, अशीच छान बारीक चिरून घ्या. यानंतर इथे आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे बेसन पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा बेसन पीठ चाळूनच घ्या. आता ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर मग यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर जसं जसं लागेल तसं तसं आपण यामध्ये पाणी घालूया आणि हे बेसनचं मिश्रण बनवून घेऊया. छान व्यवस्थित असं हे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण अर्धी वाटी पाणी घातलं, आता उरलेलं अर्धी वाटी आणखीन पाणी यामध्ये घालूया. असं मिळून आपण एक वाटी बेसन पिठामध्ये पाणी घातलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपलं या स्वरूपाचं इथे बेसनचं मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात यामध्ये कुठेही गाठी किंवा गुठळी राहिलेली नाही. आता यामध्ये आपल्याला आणखीन दोन चमचे म्हणजेच पाव वाटी पाणी घालायचं आहे. टोटल मिळून आपण एक वाटी आणि वरती पाव वाटी इतपत पाणी वापरलेलं आहे. बघा, बेसनचं इथं मिश्रण तयार झालं. यानंतर काय करायचं आहे, गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की सुरुवातीला बनवून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे आणि छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. यामधील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. आता हे वाटण यामध्ये परतून झालं की आता यात घालूया आपण थोडीशी हळद आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की आता लगेचच आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. सर्व मेथीची भाजी घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान अशी मेथी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. पहा, मेथी आपण व्यवस्थित अशी यामध्ये परतून घेतली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान अशी भाजी पहा इथे आपण परतून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. एक दोन मिनटं फक्त यावरती झाकून ठेवायचे. दोन मिनिटानंतर यावरती झाकण काढूया आणि मेथी परतून घेऊया. पहा, आपली मेथी इथे शिजली की आता आपण सुरुवातीला जी पोह्याची पावडर बनवून घेतली होती ना ती यामध्ये घालायची आहे. अर्धी वाटी पोह्याची पावडर यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर पोहे घातल्यामुळे काय होतं की या आपल्या पदार्थाला छान कुरकुरीतपणा येतो आणि छान खमंग अशी चवसुद्धा येते.
व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आपण जे बेसनचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचं. पण त्या अगोदर पहा हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच घालायचं, कारण हे बेसनचं मिश्रण आपण असंच ठेवून दिलं तर ते बेसन आहे ते तळाशी जाऊन बसतं. त्यामुळे यामध्ये घालण्या अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सर्व बेसनचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. आता गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि लगेचच पटापट याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली असं मिक्स करत राहायचं आहे. तर इथे पहा आपण ॲल्युमिनियमची कढाई वापरलेली आहे, त्यामुळे थोडंफार मिश्रण कढईला चिटकतं. जर तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरली तर मिश्रण चिटकणार नाही. नॉनस्टिकची कढई वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. पहा इथे आपलं हे मिश्रण आहे छान घट्टसर असं झालेलं आहे, अगदी छान घट्ट गोळा याचा तयार झालेला आहे. आता गॅस बारीक ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेव आणि चार ते पाच मिनटं याला छान शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. तर इकडे आपण तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. एका प्लेटला पहा व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. ही पूर्वतयारी आपण करून घेऊयात. संपूर्ण प्लेटला छान तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया आणि पहा आपलं हे मिश्रण होतं ते छान व्यवस्थित असं शिजलेलं आहे, छान घट्टसर असं याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला लगेचच गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे गरम आहे तोपर्यंत लगेचच तेल लावलेला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता लगेच पटकन उलथण्याच्या मदतीने याला पसरवून घ्यायचं आहे, या प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. हे गरमागरम असतानाच आपल्याला प्लेटमध्ये छान सेट करून घ्यायचं आहे. तर उलथण्याच्या मदतीने आपण याला जरा सेट करून घेऊया किंवा मग तुम्ही हाताला तेल लावून सुद्धा याला असं पसरवून घेऊ शकता, प्लेटमध्ये थापून घेऊ शकता. तेल लावल्यामुळे आपल्या हाताला चटके बसत नाहीत किंवा मग आपण यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे. बऱ्याच जणांना मिरची हाताला लागली की आग उठते, तर असं तेल लावून घ्यायचं म्हणजे हाताची आग पण होत नाही आणि मग हाताला चटके पण लागत नाहीत. छान व्यवस्थित असं आपण याला प्लेटमध्ये असं सेट करून घेऊया, एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे आपण अगदी व्यवस्थित असं हे प्लेटमध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता याला ना आपल्याला थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनिटं आपण याला थंड होण्याकरता ठेवून देऊया. पहा आता दहा मिनिटानंतर हे अगदी छान व्यवस्थित पूर्णपणे थंड झालेलं आहे. लगेचच आपण सुरीच्या मदतीने याला कट करून घेऊया, याच्या वड्या पाडून घेऊयात. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये याच्या वड्या पाडून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, जसे की डायमंड शेपमध्ये, त्रिकोणी शेपमध्ये, कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता.
तर इथे आपण बनवतोय खमंग पौष्टिक आणि कुरकुरीत अशा मेथीच्या वड्या. खूप मस्त आणि पौष्टिक लागतात. तुम्ही या पद्धतीने वड्या एकदा बनवाल ना, नक्कीच घरातले सगळे हट्टाने तुम्हाला खायला मागतील आणि पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. इतकी मस्त अशी ही रेसिपी आहे आणि चवदारसुद्धा आहे. आणि थंडीमध्ये मेथीचा सीझन आहे म्हटल्यावर ही रेसिपी तर झालीच पाहिजे. आणि मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार मानता येतील. पहा, इथे आपण छान याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामधून आपण वड्या काढून घेऊयात. पाहू शकता, अगदी अलगद सहजच अशी आपली ही वडी यामधून निघते. छान मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. अगदी परफेक्ट अशा वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, खूप मस्त लागतात, किंवा मग याला डीप फ्राय करून खाऊ शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या वड्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तळून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. पहा, या सर्व वड्या आपण यामधून काढून घेऊयात आणि लगेचच वड्यांना तळून घेऊया. पहा, इथे आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये वड्या सोडून घेऊयात आणि याला छान फ्राय करून घेऊया. तर इथे ना मी डीप फ्राय करते, हवं तर तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर यामध्ये आपण वड्या सोडूयात आणि मध्यम गॅसवरती याला तळून घेऊया. पहा, आता तेलावरचे बुडबुडे कमी होतील तेव्हाच आपल्याला या वड्या पलटवून घ्यायच्या आहेत. वडी खालच्या बाजूने तळली गेली की आता आपण याला पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी तळून घेऊया. मध्यम गॅसवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत, वडी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. अतिशय कुरकुरीत आणि खमंग अशा या वड्या चवीला लागतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून पहा. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी सुद्धा या वड्या देऊ शकता किंवा मोठी माणसं बऱ्याच वेळा मेथीची भाजी खात नाहीत, कडू लागते त्यामुळे तर खात नाहीत, त्यामुळे त्यांना अशा वड्या बनवून द्या. अजिबात जरासुद्धा कडवट लागत नाहीत, खूप मस्त लागतात. पहा, इथे वड्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे आणि वड्या अगदी कुरकुरीत अशा झालेल्या दिसतात. आता लगेचच आपण या वड्या तेलामधून काढून घेऊया. पहा, अगदी कुरकुरीत अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. लगेचच तेलामधून काढून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला उरलेल्या सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या म्हणजे छान कुरकुरीत अशा होतात. पहा, इथे आपल्या मस्त अशा खमंग कुरकुरीत मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. पहा, वडी किती छान कुरकुरीत झाली आहे.
आवाजावरून पाहिलं ना किती मस्त कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. अतिशय खमंग चवदार, तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून पहा. आणि जाता जाता आपल्या अस्सल मराठमोळ्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. चला बाय बाय.